जय हिंद मित्रांनो, तुम्ही बघत आहे NokarBharti update हे यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमचा शुभचिंतक. चला, आज काय जाहिरात प्रसिद्ध झाली आहे ते जाणून घेऊया. मिल्लत पब्लिक स्कूल नाशिक येथे शिक्षक भरती निघालेली आहे. तर कोणकोणते पदे आहे ते जाणून घेऊया. पद क्रमांक एक, पदाचे नाव इंग्रजी शिक्षक हे पद आहे. या पदासाठी शैक्षणिक पात्रता H S C D Ed हवे आहे आणि या पदासाठी एक्सपिरियन्स आणि फ्रेशर उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात. पद क्रमांक दोन, पदाचे नाव इतिहास भूगोल शिक्षक. या पदासाठी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड लागेल आणि या पदासाठी सुद्धा एक्सपिरियन्स आणि फ्रेशर उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. पद क्रमांक तीन, गणिताचे शिक्षक. या पदासाठी शैक्षणिक पात्रता B S C B Ed लागेल आणि या पदासाठी एक्सपिरियन्स आणि फ्रेशर उमेदवारांना प्राधान्य आहे. इच्छुक उमेदवारांनी पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीसपूर्वी अर्ज करणे अनिवार्य आहे. अर्ज करण्यासाठी त्यांनी त्यांचा मेल I D दिलेला आहे. त्यांचा मेल I D आहे Millat public school Nashik at the rate Gmail dot com आणि त्यांचा शाळेचा पत्तासुद्धा दिलेला आहे. त्यांचा शाळेचा पत्ता आहे Millat public school, Sainagar, canal road, jail road, Nashik road, Nashik. आणि त्यांनी त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. काही अडचण असल्यास तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर आहे eight nine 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 four one four two one five आणि दुसरा मोबाईल नंबर आहे nine six five seven nine six seven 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 nine. मित्रांनो, अशी आजची महत्त्वाची अपडेट होती. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बेल नोटिफिकेशन पण ऑन करून ठेवा, त्यामुळे काय होईल, पुढील येणारा व्हिडिओ सर्वात प्रथम तुमच्यापर्यंतच पोहोचतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.